मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी सहसे स्वागत करतो आपण सर्वांना माहिती आहे की गेल्या चार दिवसापूर्वी माझ्या व माझ्या सहकाऱ्यांवरती आमच्या भगिनी पत्रकार चैत्राली राजा खोस्त यांनी लोणावळा पोलीस स्टेशन येथे माझ्यावर कुठली तक्रार दाखल केलेली आहे तक्रारीमध्ये त्यांनी म्हणणे की मी माझ्या सहकाऱ्यांनी त्यांना त्यांची प्रेस कॉन्फरन्स संपल्यानंतर अडवलं आणि अडवल्यानंतर त्यांना आमच्या विरोधात बातमी का द्या का तुम्हाला वीस तारखेनंतर बघून घेतो अशा असे जी आमच्या विरोधात तक्रार दिली ती तक्रार पूर्णपणे खोटी असून तक्रार आम्हाला माहिती म्हणून खरखर आजची ही पत्रकार परिषद घेण्यात आली आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये राजकीय षडयंत्र आहे असा माझा स्पष्ट आरोप कारण आपण पाहता की मावळ तालुका येत्या वीस तारखेला जे मतदान होणार आहे ते आदरणीय अपक्ष उमेदवार पत्पवाना वेगळे यांना मोठ्या बहुसंख्येने त्या ठिकाणी मतदान होणार आहे आणि पवांना वाढणारा प्रतिसाद मिळणारा प्रतिसाद आणि त्यांच्यावरती कुठल्याच प्रकारचे आरोप हे विरोधकांकडनं कुठल्या गोष्टीवरती होत नाही आणि त्यांच्याकडं विषय पण नाही वाढती जनसंपर्क वाढती लोकप्रियता ह्याच्यामुळं विरोधकांच्या पायाखालची वाढू गेली आमच्या विरोधात प्रचाराचा दुसरा कुठलाही मुद्दा विरोधकांकडे नाही तुम्ही जर पाहिलं असेल तर विरोधक हे पहिल्यापासनं तालुक्यामध्ये जे जाने जाने जे सभा झाल्या ज्या पत्रकार परिषद झाल्या त्याच्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये एकच मुद्दा घेतात ते म्हणजे दहशतीचा दादागिरीचा म्हणजे मी त्यावेळेस सुद्धा म्हणलं होतं की दादागिरी दहशत हे मुद्दे न घेता तुम्ही विकासावर चर्चा करता विकासावर मतं मागता परंतु तुम्हाला ही निवडणूक कुठल्या वेगळ्या दिशेला न्यायची हे त्यांच्या भाषणातून पहिल्या भाषणातूनच दिसत होतं की लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा की समोरचा उमेदवार हा दादागिरी करणारा दहशतवाद करणार आहे आणि त्याच प्रतिबिंब हे कालच्या आमच्या विरोधाच्या तक्रारी त्यांनी आमच्या भगिनीला आकर्षी धरून जी खोटी तक्रार दा दाखल केली त्याच्यामध्ये आमची नाव खोट्या गुन्ह्यात टाकली त्याचप्रमाणे महिला आयोगाला तक्रार दिली तसेच माझे कुठलेही स्पष्टीकरण न मागता आमच्या विरोधात त्या ठिकाणी जे काही विरोधी लोकांची लिटाई लिहिली बातम्या छापून आणता तसेच विरोधी कार्यकर्त्यांनी त्या बातम्या व्हायरल करून या सगळ्या गोष्टी काय दर्शवतात की आम्हाला त्या ठिकाणी टार्गेट करायचं आणि आमच्या आडून बापू साहेबांची बदनामी करायची आणि ह्याचा सर्वस्वी डाव हा विरोधी पार्टीचा आहे आणि विरोधी पार्टीला दुसरा राजकारणाचा सा मुद्दा सापडत नाही म्हणून आमच्यावरती खोटे आरोप केले जात मी माननीय पोलीस प्रशासनाला दोन जण मागण्या केलेल्या आहेत की ज्या वेळेस आमच्या वडिने चैत्राली ताई एस पी ओ ऑफिसला गेल्या होत्या तक्रार द्यायला त्याचप्रमाणे लोणावळा पोलीस स्टेशनला गेल्या होत्या तक्रार द्यायला त्यावेळेस माझा असा स्पष्ट आरोप आहे की विरोधी जे उमेदवार आहे आमचे त्यांचे बंधू व त्यांचे काही हस्तक त्यांच्या बरोबर होते मी त्या सर्व सी सी टी व्ही फुटेजची मागणी केलेली आहे ते एस पी ग्रामीण हे असत ग्रामीण पोलीस जिल्हा ऑफिस असत एस पी ऑफिस त्याचप्रमाणे लोणावळा पोलीस स्टेशनचं कार्यालयातील व कार्यालयाच्या बाहेरच्या सीसीटीव्ही फुटेज ची मी मागणी त्याच्यात समोर येईल जनतेच्या की नेमकं ह्याच्या मागे करता कोणी आणि हे जनतेला लक्षात आले मावळची जनता काही एवढी दूर पुढे नाहीये की त्यांना ह्या गोष्टी लक्षात येत नाही दुसरा विषय म्हणजे आज राजकारण कुठल्या थराला चाललेलं आहे याची आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आणि ह्यातूनच आमच्या भगिनींना काही जागा फटका होऊ नये म्हणून मी पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे की त्या चैत्राली राजापूरकर आमच्या भगिनी त्यांना पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं आणि आपण सर्वांच्या माध्यमातून सुद्धा मी त्यांना एक विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपली स्वतःची काळजी घ्यावी कारण अधिक राजकारणात याचा फायदा घेण्यासाठी विरोधक हे कुठल्याही थराला जातील आणि त्यांच्या जीवाला काही अपाय करतील अशी आमच्या एक भीती वाटते आणि त्याचा आरोप आम्हाला करायला ते मोकळे होतील मग नंतर त्यांचा ड्रामा चालू होईल रडतील काय रास्ता रोको करतील काय कुठल्या गोष्टीला थराला जातील परंतु ह्याच्यामध्ये एखाद्या आमच्या भगिनीचा बळी जाऊ नये किंवा किंवा तिला काही अपाय होऊ नये एवढीच मला एक काळजी वाटते म्हणून या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी आपण पाहिलं त्या विरोधकांनी महिला पत्रकाराच्या आडून आमच्यावर राजकीय षडयंत्र राखलं माझी त्यांच्या विरोधात कुठली तक्रार नाही त्यांना मी त्यांच्या जे काही आमच्या विरोधात हे आहे तक्रार आहे त्याला मी कायदेशीरपणे त्या ठिकाणी माझी बाजू मांडत परंतु आज ह्याच्या मागचा मास्टर माइंड कोण येत तो विरोधी जो उमेदवार येतोय आणि त्याची जी बगल बच्ची त्यांनी हे सगळं घडून आणलेलं आहे पण मला एक विश्वास आहे की मावळची जनता त्यांच्या ह्या षड्यंतराला भरणार नाही वीस तारखेला ते निश्चितच त्यांना त्यांची जागा दाखवून देईल एवढंच मला या ठिकाणी सांगायचं किशोर भाऊ तुमच्यावरती जो आरोप करण्यात आला आणि जो त्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला त्याच्यातला एक प्रमुख घटक त्यांनी असं सांगितला की जेव्हा सचिन आईर यांची पत्रकार परिषद झाली त्यानंतर तुमची गाठभेट झाली एकंदरीत तुम्ही तिथे उपस्थित होता का तुमची तिथे भेट झाली का नाही ह्या गोष्टीबद्दल तुम्ही काय स्पष्टीकरण देऊ इच्छिता का आपण सर्वांना आहे की जनतेचे अपक्ष उमेदवार आदरणीय बापू यांना त्यांना महाविकास आघाडीने पाठिंबा आहे जर त्या महाविकास आघाडीचा घटक असलेला जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा त्याचे जे नेते आहेत आदरणीय सचिन भवा आहेत त्यांची त्या ठिकाणी शिवसेनेचा मेळावा होता दोन वर्षाला आणि आमच्या उमेदवाराचा जो काही दौरा होता त्याच्यामुळं त्यांना त्या ठिकाणी उपस्थित होता येणार नव्हता म्हणून मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी गेलो होतो आणि उपस्थित राहिलो होतो मग तुमची तिथं त्यांच्याशी कुठली भेट झाली नाही किंवा बोलणं झालं नाही अशा पद्धतीने तुम्ही तो आरोप फेटाळता योग्य आता त्यांनी जे माझ्यावर आरोप केला की प्रेस कॉन्फरन्स संपली नंतर मला अडवलं धमकी दिली आणि विचारला अशी कुठलीही घटना त्या ठिकाणी झालेली नाही